अशा प्रकारे आज आपण कोळंबी पुलाव करणार आहोत. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण कोळंबी पुलाव करणार आहोत. मी ही कोळंबी घेतलेली आहे अर्धा किलो, स्वच्छ करून त्याचं कवर काढून आणलेली आहे. ही अर्धा किलो भरलेली आहे वजनात. तर आता आपण ह्याला कोळंबी पुलाव करणार आहोत. त्यासाठी मी बासमती मोगरा घेतलेला आहे, तुम्ही धुवून छान ठेवलेला आहे अर्धा तास. आणि आपण कोळंबीला मॅरिनेट करून ठेवलं होतं, लिंबू लावून ठेवलं होतं. नंतर आपण हळद मीठ घालून छान ते मॅरिनेट करून घेतलं. आता आपण फोडणीची तयारी करू. आता आपण तेल घालूया 2 पळ्या. तूप घालूया 2 चमचे साजूक तूप. आता आपण खडे मसाले घेतलेले आहेत. शहाजिरे घेतले 1 चमचा, 1 मसाला वेलची, 3-4 लवंगा, 1 चक्री फूल, 3-4 मिरी, 3 हिरवी वेलची आणि 1 दालचिनी आणि 2 तमालपत्र हे आपण फोडणीसाठी घालतोय. आता हे छान परतून घेऊया आपण. आता ह्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालूया. मी 2 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते आपण घालूया. ते आपल्याला छान मऊ कलर गुलाबी येईपर्यंत परतायचा आहे कांदा. एक टोमॅटो घेऊया, कापून घेतलेला आहे एक मोठा टोमॅटो, तो आता परतून घेऊया आपण. आता यात थोडं मीठ घालून घेऊ, म्हणजे आपला कांदा छान मऊ शिजेल. कांदा आणि टोमॅटो. एक चमचा घालूया आणि छान परतून घेऊ.
मिरच्या मध्ये कट करून घेतल्या होत्या त्या पण टाकूया. आता छान परतून झालेला आहे. आता आपण सुके मसाले घालून घेऊया, पावडर मसाले. हळद घालूया 1 चमचा, काश्मीरी चिली पावडर 1.5 चमचा घालूया, लाल तिखट 1.5 चमचा, एव्हरेस्टचा पुलाव मसाला आहे तो घालूया 1.5 चमचा, थोडी कोथिंबीर घालूया आणि आता ही छान परतून घेऊया. जिरा पावडर घालूया 1 चमचा. मॅरिनेट केलेली आपण कोळंबी आहे ती घालूया आणि छान परतूया. आणि 1 वाटी पाणी घालूया आणि वाफ देऊन घेऊया. आपण गरमच पाणी केलं होतं मी, 1 वाटी घालू, छान हलूया आणि वाफ देऊन घेऊया एक 5 ते 7 मिनिटं. आपले 5-6 मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपली कोळंबी कशी झालेली आहे. हा, छान शिजली आहे, ती फुगली आहे छान टम्म. आता ह्यामध्ये आपण राईस घालून घेऊया. आपण राईस घालूया ह्यामध्ये, धुवून ठेवला होता आपण, अर्धा किलो आहे. आणि छान आपण परतून घेऊया. मस्त मस्त कलर आलाय, वास पण छान सुटलेला आहे कोळंबीचा, गरम मसाले.
तर ह्यामध्ये आपण उकळीचं पाणी घालून घेऊया. आपण तांदळाच्या डबल पाणी घेतलेलं आहे, जेवढे आपले तांदूळ होते त्याच्या डबल पाणी. 3 वाट्या तांदूळ होते तर आपण 6 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता झाकण ठेवू आणि छान 10 मिनिटं आपण वाफ देऊन घेऊया. आपण झाकण ठेवूया आणि 10 मिनिटं आपण छान वाफ देऊन घेऊया मीडियम फ्लेमवर. आता 10 ते 12 मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपला राईस कसं झाला आहे. कोळंबीचा पुलाव छान कोळंबी शिजलेली आहे. आपण मिक्स करून बघूया जरा वर खाली. सुंदर आपला राईस सुद्धा छान झालेला आहे. कोळंबी राईस छान तयार झाला आहे. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया वरतून आणि सर्व करूया. हा आपला कोळंबी पुलाव तयार झाला आहे. अर्धा किलो कोळंबी आणि अर्धा किलो राईस. मी बासमती मोगरा वापरला होता तांदूळ. तर बघू शकता किती सुंदर झाला आहे. मी इकडे सुद्धा सर्व करून घेतलेला आहे. तुम्हाला आवडला का? तुम्हाला माझी रेसिपी आवडली का? ही कोळंबी पुलावची आवडली असल्यास तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला अशी रेसिपी अजून पाहायची असेल तर प्लीज Sangita's Kitchen Vibesला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.